विधानसभेसाठी सुभाष पाटील किन्हाळकर यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. भोकर विधानसभेसाठी आपण इच्छुक असून प्रस्थापितांविरोधात आपण लढा उभा करू शकतो, असा विश्वास सुभाष पाटील किन्हाळकर यांनी व्यक्त केला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम व हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करून भोकर विधानसभेसाठी आपली उमेदवारी मागितली आहे.
थांबा थोडा. हां सर, बोला.
मी सुभाष तुळशीराम पाटील किन्हाळकर पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी फॉर्म भरले, इच्छुकमध्ये फॉर्म भरलेला आहे. आत्तापर्यंत काँग्रेस पक्षासोबत बरेच दिवसापासून असूनसुद्धा प्रत्येक वेळेस अशोक चव्हाणनी मला प्रत्येक इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्यामध्ये डावलत असताना मी माझ्या स्वतःच्या ताकदीवर, मतदाराच्या ताकदीवर अशोक चव्हाणच्या विरोधामध्ये जाऊन तीन वेळेस निवडून आलेला आहे. एक वेळेस खरेदी विक्री संघ आणि एक दोन वेळेस मार्केट कमिटीला. आजही मी मी माझ्या पब्लिकच्या जीवावर, माझ्या जीवावर नाही, जे लोक धनशक्तीच्या विरोधात माझ्यासोबत जनता आहे त्यांच्या आशीर्वादानं मी आज निवडणूक लढविण्यास इच्छा तयार आहे. आ आज भोकर मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं गाव भोकर आहे. भोकर शहरामध्ये जो कोणी लीड घेईल तोच विरोधकाला पस्तीस गावं कव्हर करावं लागतील. त्यासाठी माझा स्वतःचा भोकर मतदारसंघ काय आहे हे सगळ्या भोकरवाल्याला माहिती आहे. आणि माझं समाजकार्य जास्त आहे, राजकारण कमी आहे. पण राजकारण करते वेळेस, समाजकारण करते वेळेस राजकारण करावं लागते, म्हणून मी यावेळेस विधानसभेला उमेदवारीसाठी उभा आहे. आज जनसामान्याची इच्छा आहे, सुभाष पाटील सर्वसामान्याच्या सुखादुखात धावून येतात, तरी तुम्ही यावेळेस अशोक चव्हाणच्या मुलीच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करावं. तसा मी पक्षाला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि नव्याण्णव टक्के मला खात्री आहे जनतेच्या आशीर्वादामुळे मी निवडून येऊ शकतो. मी सुभाष पाटील किन्हाळकर भोकर विधानसभा पंच्याऐंशीमध्ये तिकीट मागत आहे. मी आत्तापर्यंत अशोक चव्हाणच्या विरोधामध्ये तीन वेळेस इलेक्शन लढलेले आहेत. त्यांनी त्यांच्यासोबत असूनसुद्धा मला प्रत्येक वेळेस डा स्थानिक स्वराज्यामध्ये डावलत असताना मी स्वतःच्या आणि पब्लिकच्या ताकदीवर तीन वेळेस निवडून निवडणूक लढलेली आहे. एक वेळेस खरेदी विक्री संघ, दोन वेळेस मार्केट कमिटी. धनशक्ती विरुद्ध पब्लिक असा माझा परिचय आहे. आत्ता भोकर मतदारसंघामध्ये भोकर लोक तालुक्यातील लोकांची इच्छा आहे की मी भोकर विधानसभा लढवावी आणि मी समाजसेवक आहे, राजकारण त्याच्यासोबत करतो, म्हणून लोकांच्या सर्वसामान्याच्या दुखामध्ये सुखामध्ये मी धावून येतो, म्हणून लोकांची इच्छा आहे तुम्ही इझी गोईंग आणि सहजच लोकांना भेटता आणि सर्वांच्या सुखादुखात हजर राहतात, त्याच्या जीवावर मी विधानसभा लढवायला तयार आहे.